नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिये जाचकामी, पडो देह माझा नमामी नमामी. ज्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, ज्यांच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्यांच्या मनगटामध्ये बळ आहे, जे सिंहासारखे निर्भय आहेत, ज्यांचे चारित्र्य शुद्ध आहे, जे व्यसनापासून मुक्त आहेत, ज्यांचं देशावर प्रेम आहे, आईवडिलांवर श्रद्धा आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं ध्येय उच्च आहे, असे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातले सगळे युवक युवती, बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांना मानाचा जय शिवराय. नवभारतासाठी नवमहाराष्ट्र युवकांचे नेतृत्व हे केवळ घोषवाक्य नाही, तर ही एक क्रांती आहे, एक विचार आहे, एक स्वप्न आहे, जे केवळ पाहायचं नाही तर साकारायचं आहे. आज आपण बोलतो आहोत नेतृत्वावर, सामाजिक सक्रियतेवर आणि महाराष्ट्राच्या पुनर्निर्माणातील युवकांच्या भूमिकेवर. पण याआधी दोन गोष्टी विचारात घ्यायला हव्या की माझं नेतृत्व कोण करतंय आणि मी कोणाचं नेतृत्व करतोय. कारण नेतृत्व म्हणजे फक्त पुढे चालणं नाही, तर इतरांना घेऊन पुढे जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं नेतृत्व होय. भविष्याच्या निर्मितीसाठी स्वप्नांपेक्षा चांगली गोष्ट असू शकत नाही. मोठी स्वप्न भविष्यासाठी अर्थातच त्याच्या निर्मितीसाठी आवश्यक ऊर्जा देतात. सामाजिक सक्रियता म्हणजे केवळ आंदोलन नव्हे, तर ती असते संवेदनशीलता. कोणीतरी उपाशी आहे, त्याचं पोट भरलं का? कोणीतरी अन्याय सहन करतंय, त्याच्या बाजूला मी उभा आहे का? याचा विचार करणंही अगत्याचं आहे. वर्तमान महाराष्ट्रात फक्त उद्योग तंत्रज्ञानच नाही, तर वैचारिक आधुनिकताही आहेच, जी नवभारताच्या निर्माण प्रक्रियेत उपयोगी ठरत आहे. शिक्षण, स्टार्टअप, डिजिटल क्रांती, ग्रामीण विकास या तरुणांनी समोर यावं लागेल. गदिमा म्हणतात, या देशासाठी मरावं हीच एक वाट असावी आणि जगावं देखील त्या देशासाठीच जगावं. वर्तमान महाराष्ट्रात तरुणांकडे तंत्रज्ञान आहे, उद्योग व्यवसाय आहेत आणि त्याचबरोबर बदल घडवण्याची प्रेरणा आहे. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, "Give me hundred energetic youth and I will transform India." आता प्रश्न असा आहे की आपण त्या शंभर पैकी आहोत का? जिथं बुद्धी, विज्ञान आणि संस्कृती यांचा संगम होतो, तिथं खऱ्या अर्थानं विकासाचं बीज रोवलं जात असतं. नव महाराष्ट्र म्हणजे केवळ स्मार्ट सिटी किंवा डिजिटल इंडिया नव्हे, तर तो आहे सशक्त मनाचा, संवेदनशील समाजाचा आणि प्रगल्भ नेतृत्वाचा महाराष्ट्र. एक तरुण शिकतो तेव्हा घर बदलतं, एक तरुण जागरूक होतो तेव्हा समाज बदलतो आणि एक तरुण जबाबदारी घेतो तेव्हा खऱ्या अर्थानं परिवर्तन अथवा वैचारिक क्रांतीही होतच असते. शिवरायांचे शौर्य, फुल्यांचा विवेक, आगरकरांचा विचार, टिळकांचा निर्धार, बाबासाहेबांचा संघर्ष या महापुरुषांच्या विचाराचे युवकांनी आत्मसात केले तर नवभारतासाठी नवमहाराष्ट्र युवकांचे नेतृत्व ही उद्घोषणा नक्कीच सार्थ ठरेल. विकसनशीलतेला दिशा देणारा विचार, समाजाला जोडणारा संवाद आणि तंत्रज्ञानाने समृद्ध करणारी कृती हेच खऱ्या अर्थानं युवकांचं योगदान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.